डॉक्टर हा एक अत्यंत प्रतिष्ठित, जबाबदारीने परिपूर्ण आणि समाजासाठी अत्यावश्यक आहे. डॉक्टर म्हणजे असा व्यक्ती जो रुग्णांचे आजार ओळखतो, तपासतो, त्यावर उपचार करतो आणि आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करतो. भारतामध्ये एक जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर डे साजरा केला जातो. या दिवसाची निवड भारतातील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांचा जन्मदिवस आणि पुण्यतिथी एक जुलै या निमित्ताने करण्यात आली आहे. डॉक्टर म्हणजे केवळ औषध देणारा नव्हे, तर रुग्णांच्या जीवनात आधार ठरणारा मार्गदर्शक असतो. कोविड काळात सीमित साधने, जीवघेणी परिस्थिती, रात्रंदिवस सेवा देत असताना कधी रुग्णांचे अश्रू तर कधी मृत्यूच्या छायेत संघर्ष पाहिला. पण आमचा धर्म फक्त एक रुग्णसेवा, ती आम्ही निभावली. आयुष बाल रुग्णालयाचे संचालक व नामवंत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील यांनी राष्ट्रीय डॉक्टर डे निमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्यात. गावांमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र सक्षम करणे, डिजिटल हेल्थ सेवा उपलब्ध करून देणे आणि आरोग्य शिक्षण वाढविणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच ग्रामीण भागातील डॉक्टर आणि आरोग्य सेवकांना आवश्यक ती साधनं आणि प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. तसेच संतुलित आहार आणि नियमित व्यायाम हीच खरी औषधे आहेत, असं डॉक्टर संदीप पाटील यांनी सांगितलंय.
तसं आजकालचं जे जीवन आहे सगळ्यांसाठी खूप धकाधकीचं झालेलं आहे. डॉक्टर असो का पेशंट असो किंवा कुठलाही प्रोफेशनल असो, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जेव्हा आज बरीच लोक आज मला भेटायला आली, त्यांनी आज डॉक्टर डेच्या विशेष दिल्या, तेव्हा खूप छान वाटलं की आजही आपल्या समाजात वेळ काढून डॉक्टरांबद्दल समाजात एक कृतज्ञतेची भावना आहे, आदराची भावना आहे. आणि तशी बघितलं गेलं तर आज जे पण काही व्यक्ती भेटले मला, मग ते माझे पेशंट्स असो किंवा समाजातले काही प्रतिष्ठित व्यक्ती असो, त्यांच्या भावना ह्या शब्दात मांडण्यासारख्या नाही आहेत. अतिशय छान अनुभव होता की आजही लोक आज डॉक्टरांना भेटायला येतात, त्यांना ह्या डेसाठी शुभेच्छा देतात.
सर, आपल्या वैद्यकीय प्रवासातील एखादा अस्मरणीय क्षण, त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या वैद्यकीय प्रवासामध्ये तसं बघायला गेलं तर मी जे आहे कम्प्युटर इंजिनियर होणार होतो, परंतु आईवडिलांची इच्छा होती की डॉक्टर फील्डमध्ये आपल्या फॅमिलीमध्ये कोणी नाही तर मी त्या भागात करिअर करावं. तर मी जेव्हा माझं M B B S complete झालं त्याच्यानंतर मी इंटर्नशिप करत होतो मुंबईला माझ्या के जे सोमय्या मेडिकल कॉलेजमध्ये. तिथला एक अनुभव माझ्या मनात बराच कोरला गेलेला आहे. झालं असं होतं की एक कॅज्युअलिटीमध्ये आमच्या एक पेशंट आला होता. He was like भिकारी आपण म्हणतो ना, रोड साईड भिकारी असतात ते असे, अँड अन त्याला कोणी सपोर्ट नव्हता.
आणि त्याला एक जखम झाली होती आणि त्या जखमेचा खूप वास येत होता, कारण त्याच्यात किडे पडले होते, ज्याला आम्ही मॅगट्स म्हणतो. आणि nobody was even ready to touch it, म्हणजे पेशंटला टच करायला काय जवळ जायला कोणी रेडी नव्हते, इतका घाण वास येत होता. परंतु just I don't know what happen to me, मला त्याची खूप कीव आली आणि मी मास्क वगैरे घालून त्याच्याजवळ गेलो आणि त्याची जी ट्रीटमेंट असते मॅगटची त्याच्यात ती केली आणि ती केल्यानंतर त्याच्या जखमेतून साधारण एक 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 मॅगट्स बाहेर यायला लागले. सो साधारणतः दोनशे ते तीनशे मॅगट्स त्या जखमेतून साधारणतः बाहेर आले आणि ते पूर्ण काढायला फोर्सेपने मी काढत होतो आणि ते साधारणतः पूर्ण प्रोसेसला दीड ते दोन तास लागले. अतिशय शब्दात न व्यक्त करण्यासारखा अनुभव होता तो. परंतु ते सगळं प्रोसिजर झाल्यानंतर त्या ती जी व्यक्ती होती तिच्या चेहऱ्यावर जे समाधान झळकत होतं ते समाधान नुसतं फक्त त्याची पेन कमी झाल्याची नव्हती, परंतु त्याच्याजवळ कोणी ते आले आणि त्याची कोणी काळजी घेतली याचे ते डोळ्यातले जे भावना होत्या त्या मला अजूनही कधी कधी आठवतात. आणि हा मला असं वाटतं माझ्या आयुष्यातला सर्वात अविस्मरणीय क्षण होता, ज्यातने माझं मन वैद्यकीय क्षेत्राकडे जास्त वळवलं आणि मग नंतर मी पुढे एम बी बी एस नंतर एम डी आणि बालरोगतज्ञ वगैरे झालो.
सर, कोविड काळात देखील डॉक्टरांनी एक महत्त्वपूर्ण जबाबदारी बजावली. डॉक्टर म्हणून काम करताना आपल्याला कोविड काळात काय आव्हाने आली?
कोविड तर हा कोविडचा जो काळ होता तो खरंच आपल्या सर्व देशासाठी नाही तर पूर्ण जगासाठीच खूपच अवघड का काळ होता. ह्या काळामध्ये सर्वात जो मोठा प्रॉब्लेम होता तो म्हणजे ऑक्सिजनचा प्रॉब्लेम होता. लोक म्हणजे पेशंट्सला तर बेड भेटत नव्हती, बेड भेटला तर ऑक्सिजन भेटत नव्हता, ऑक्सिजन भेटला तर ड्रग्ज भेटत नव्हते. ह्या काळात सामान्य माणसापासून तर गव्हर्नमेंटपर्यंत आणि हेल्थ केअर सिस्टीममधल्या सिस्टर असो, वॉर्डबॉय असो, मामा असो, यांनी अतिशय जबाबदारीने काम केलं. ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर असो की त्यांनी, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गव्हर्नमेंट आपलं. अतिशय आणीबाणीचा काळ होता, पण ही आणीबाणी ज्या पद्धतीने गव्हर्नमेंटने मॅनेज केली आणि आपले डॉक्टर्स लोक आणि हेल्थ सिस्टीम ज्या पद्धतीने त्याला रिस्पॉन्ड केलं, हा एक अतिशय अस्मरणीय अनुभव होता. आणि कदाचित आपल्या सगळ्यांचा म्हणजे करोनाच्या काळात जे सर्व घरातल्या व्यक्तीपासून रस्त्यावरच्या व्यक्तीपर्यंत आणि गव्हर्नमेंटपर्यंत ही जी सगळी चेन होती हेल्थ सिस्टीमची, त्यांनी सगळ्यांनी आपलं स्वतःची काळजी न करता त्याच्यात पेशंटची केअर घेतली आणि त्या त्यामुळेच आपण ह्या एवढ्या मोठ्या आणीबाणीतून बाहेर येऊ शकलो. आणि तो एक खरंच एक छान अनुभव होता की एवढा डिफिकल्ट पिरियड सुद्धा जर आपण सगळे एकत्र उभे राहिलो, आपल्या सरकारच्या पाठीमागे उभे राहिलो आणि आपापलं काम जर आपण केलं तर आपण नक्कीच कुठल्याही मोठ्या संकटाला सामोरे जाऊ शकतो.
आरोग्य सुविधा ग्रामीण भागात सुधारण्यासाठी आपण काय उपाय सुचवाल?
सध्या ग्रामीण भागात आरोग्य जी आहे सेवा आहे ती प्रायमरी लेवलची आहे. गव्हर्नमेंटचे सध्याचे काही जे गव्हर्नमेंटने बरेच प्रत्येक ठिकाणी डॉक्टर्स अवेलेबल करून दिलेले आहे, पण जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सध्या अजूनही प्रायमरी लेवलचंच आहे. तिथे गव्हर्नमेंटने जर डॉक्टर आणि मॅन मॅनपॉवर तर सर्वच आहे, परंतु सध्या काही ॲडव्हान्स मशिनरीज असतात, सोनोग्राफी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर गव्हर्नमेंट दवाखान्यात त्यांनी अवेलेबल करून दिल्या, हे एक सोनोग्राफीचं एक्झाम्पल झालं. तसंच advance C B C machine, लॅबचे machines, हे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं एका डॉक्टरला पूर्णपणे पेशंटला चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देण्यासाठी, ते जर गव्हर्नमेंटने आपल्या हेल्थ सेंटर्समध्ये अवेलेबल करून दिलं, समजा तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा एक, तर बऱ्यापैकी जे मॅक्झिमम लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा मुंबईला उपचारासाठी जावं लागतं ते बऱ्यापैकी ग्रामीण भागात मुलं त्यांची उपचार होऊ शकतो आणि त्यांना पुढे येण्या पुढे जे जाण्याचा गरज आहे ती टळू शकते.
राष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त समाजाला आरोग्याविषयी जाता जाता काय संदेश द्याल?
सर्वात महत्त्वाचं माझ्याकडून एकच सगळ्यांना रिक्वेस्ट असेल की सर्वात मोठा आपण जो म्हणतो दागिना म्हणजे आपली हेल्थ असते. आपली हेल्थ चांगली राहिली तरच आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतो, आपल्या समाजाची काळजी घेऊ शकतो आणि इन टर्न शेवटी स्वतःची काळजी घेऊ शकतो. त्याच्यामुळे जर आपली हेल्थ चांगली असेल तरच सशक्त फॅमिली तयार होईल, सशक्त समाज तयार होईल आणि सशक्त देश तयार होईल. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष हे चांगल्या पद्धतीने दिले पाहिजे. जनरली मी बघतो की आपल्या करिअरकडे सगळे लोक जास्त लक्ष देतात, पण आपल्या आरोग्याकडे आपण नेहमीच दुर्लक्ष करत असतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेग्युलर व्यायाम करत राहायला पाहिजे. जसं आपण योग व्यायामामध्ये ॲक्टिव्ह व्यायाम असू शकतो, योगा असू शकतो किंवा बाकीचे ज्या आरोग्यदायक सवयी आहेत लहान मुलांना आपण त्या शिकवल्या पाहिजे. प्रत्येक वेळेस हात स्व खेळून आल्यावर स्व हात स्वच्छ धुणे, जेवणाच्या आधी हात स्वच्छ धुणे, त्याच्यानंतर पाणी हे खूप मोठं माध्यम आहे इन्फेक्शन स्प्रेड होण्याचं, त्याच्यामुळे पिण्याचं पाणी हे नेहमी स्वच्छ पाहिजे. त्याच्याने पिण्याचं पाणी जर स्वच्छ असेल तर जवळपास ऐंशी टक्के आजार आपल्याला होत नसतात. आणि ओव्हरऑल सगळ्याच ज्या गोष्टी मी सांगतो, व्यायाम, त्याच्यानंतर व्यायाम आणि आणि सकस आहार, या दोन गोष्टी आपण केल्या पाहिजे.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.